नमस्कार मंडळी, jagatbharikokansafari या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण चाललो आहे खेकडे पकडायला. रात्रीचे दहा वाजलेत आणि आपला एक्सपिरियन्स राहणार आहे की दहा वाजता किती खेकडे भेट भेटतील. म्हणजे आपण दरवेळेस जेव्हा जातो तेव्हा सायंकाळी सात साडेसात वाजलेले असतात, पण आत्ता चाललो आहे थेट दहा वाजता. तर आपल्याला बघायचे आहेत आपल्याला खेकडे भेटत आहेत का नाही भेटत ते आपण एक अनुभवणार आहे रात्री दहा वाजता. तर भेटूया आपण पुढे. चला, धन्यवाद. तर मित्रांनो आपण चाललोय.
खरकटा असं असतं
हम्म
म्हणून खरकट आधी ज्या दिमाग लावलंय ना घरी घरात खरकटा तुला त्याच्या गटारच जायचं असं केलं इथं खरकट यासाठी अलग केलंय आणि मोरीचा मोरीचा पाणी अलग केलंय.
हम्म
काय तुला पाणी मोठा आहे ना.
पाणी पहिला बघायला लागेल केवढा आहे.
बोलायला आलो ना देव पण पाण्या तुला काय केलं
नदीवर आलो पण पाणी जाम,
पाणी जवळ या
पाणी बघून घरात पळालो.
अरे लय हसतील आता. नदी आलो पण पाण्याची आखरी घटना काय केली बाबा घरात
पाण्याचा आवाज येतोय इथपर्यंत. तसा पाण्याचा आवाज घरात येतो. वालाला पाणी भरपूर आहे मित्रांनो. ह्या वालाला आपल्याला काढायचं आहे यावेळेस. हे बघा, हो धबधब्याला वालाला पाणी भरपूर आहे. म्हणजे एवढा हवा आहे. मित्रांनो अशा वाट्यातून चाललोय. काड्याखालची वाल म्हणजे आमच्या गावाच्या वाडीच्या खाली एक काडा आहे,
सुरुवात होते बाजूला आमच्या इकडे.
हा त्या वालाला चाललोय आपण. आणि यावेळेस जरा टायमिंग वेगळा धरलाय. दरवेळेस कसं असतं, सायंकाळचे म्हणजे सात आणि आठच्या दरम्यान जेव्हा काळोख व्हायला लागतो ना तेव्हा खेकडे बाहेर पडतात. मग ते चरायला वगैरे बाहेर पडत असतात तेव्हा आपण पकडायला सोपं जातं. पण आत्ता दहा वाजलेत.
उलटा केला अनुभव केला.
हा अनुभव घेण्यासाठी आपण आलोय. आता काय भेटतायत का नाही भेटतात ते काय आपण सांगू शकत नाही. पण आता हे आपण वालत उतरलोय. बघा एवढं पाणी आहे. हे बघा आपल्या वाडीच्या खालीच आहे हा धबधबा, त्यामुळे इथं आलोय.
मित्रांनो, याला जंगलातले पाल म्हणतात. हे जंगलातले पाल आहे आणि याच्यासारखाच अजून एक मोठ्या आकाराचा असतो, त्याला इसोप म्हणतात. आणि इसोप जरा विषारी असतो. तर अशा जंगलाच्या ठिकाणी जाताना आपण काळजी घेतली पाहिजे. हे दगडावर असे हात वगैरे ठेवले नाही पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला या इसोप किंवा अजून काय वन्य पा प्राणी जे असतात त्यांचा दंश होऊ नये याची काळजी घ्यायची असते. तिथे योगेश जाधव आपले अण्णा म्हणजे तात्या चाललेत आपलं तिथं, तर आपण पण जाऊ चला. पाणी पण खूप आहे मित्रांनो, त्यामुळं कसं आहे जे खेकडे आहेत ते बाहेर पडत नाहीत. हे असं पांढरं जे दिसतंय पाणी, हे हे असं दुधासारखं दिसतंय, तसं पाणी नकोय. कधी पाणी असं शांत, हे बघा या कॉर्नरच्या ह्या साईडला कसं आहे असं पाणी पाहिजे, तेव्हा खेकडी वगैरे याच्यात बाहेर पडतात. मित्रांनो, आपण जवळजवळ पंधरा मिनिटं उलटून गेलेत, धबधब्याचे चाळण केले. पण हे बघा, हे असं दुधासारखं पाणी दिसतंय ना, त्याच्यामुळं जरी की इथं किरवा असेल, खेकडा असेल तरी ते आपल्याला दिसणार नाही, लक्षात घ्या. आणि हे बघा, ही दगडच बघा, हे पूर्ण हिरवी हिरवी झाले. ही हे शेवाळे, हे सगळं गलगलतंय, एकदम गळगळीत आहे. अशा दगडीवर पाय ठेवून जाऊच नका. अशी कुठं नॉर्मल दगड असेल त्याच्यावर पाय ठेवा आणि पुढे चला. मित्रांनो, आता आपण जेवून बघत होतो खाली आपल्या वाडीतल्या वालला, म्हणजे आपल्या घराच्या खाली एक वाल जाते, नदी जाते, त्याला काय खेकडे भेटतात का, एक फेरफटका म्हणून जात होतो. पण पाणी पण खूप आहे आणि कसं आहे, पाणी खूप असल्यावर काय खेकडे भेटत नाहीत. त्यामुळं आम्ही म्हटलं आता घरी जाण्यातच योग्यता आहे. काय वाटतं तुम्हाला? आपल्यासोबत आज आपले अण्णा म्हणजे तात्या योगेश जाधव आपल्याबरोबर तात्या आहेत. आणि दहा मिनिटाचा फेरफटका मारला आपण, एक दहा वीस मिनिटाचा, आणि आता चाललोय घरी. काय खेकडे वगैरे घेऊन नाही आलं तरी त्याचा काय विषय नाही, पण आम्हाला एक आवड आहे हा, आणि एक अनुभव घ्यायचा होता की दहा वाजता, दहा साडे दहा वाजता काय खेकडे वगैरे भेटतात का.
अनुभव घ्यायचा होता. नदीत जाऊन.
तर आपण अ, अनुभव घेतलेला आहे की दहा साडेदहाच्या नंतर न कुणी खेकड्याने येऊ नये आणि मोठ्या पावसातून अ, मोठ्या पाण्यातून तर येऊच नये. अ, पाण्यातून अ, काय हे असे टॉर्च असतात ते जास्त पाणी फोडत नाहीत, त्यामुळं खेकडे जरी असले तरी ते दिसत नाहीत. तर अ, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि आम्ही रिकाम्या हाताने परत जातोय. धन्यवाद, पुन्हा एकदा भेटू. ही एक पिशवी आणली मी, ती फुल भरलेली असेल आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच पुढच्या वेळेस. तर नक्की भेटू आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ते बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे आपलं सगळे व्हिडिओ तुम्हाला पोहोचत राहतील. धन्यवाद. चला मित्रांनो, वाडीत पोहोचलोय आपण. काय
चौसा पडला की रे
हे तवशी लावलेत बघा इकडं.
हे
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बारकी किरली आहेत, असतील याच्यात मोठी मोठी तवशी किंवा काकड्या.
किरली
हे बघा इथं एक आहे, पण आपण काय हात लावणार नाही त्याला.
हा बघा एक मोठा
हे बघा इथं एक आहे. ए, राहू दे. अरे कसं आहे, प्रत्येकाने लावलेलं असतं. हे आपल्या कोकणातली घाण सवय आहे. इकडं काकड्या लावल्या की आपल्या अं, नेतात काढून.
वाडा दाखव
हा, वाडा आहे बघा,
गुरांचा.
हे गुरांचा वाडा.
आता दाखवलं असेल गुरावर गुसावतीला
आपलं घर <laughs> इकडं वाडा आहे
हाय का ना
असेल ते. तर मित्रांनो, जास्त करून आपल्याकडं गणपतीला काकड्या येतात आणि चांगले चांगले काकड्या, चांगल्या चांगल्या तवशी हे पोरा घेऊन जातात.
आले झाला
हा, यावेळेस काकड्या नाहीत.
आता कसं पडत असेल.
हो, आता तसे पडतात. ते काय आहे, थंडीचं वातावरण आहे म्हणून मी पण नाही काही.
हम्म
हम्म, समजेल मी.
काय येत ना
आपण ते काय काकडे घेतले नाही, घेतले असती पण विचारून घ्यायला लागते. अं, त्यातच खाल्ल्याचं समाधान आहे. उगाच पाटणाशिवाय खायला कोण इथं मोकला नाही, त्यामुळं आपण घेतली ते डायरेक्ट मागूनच घ्यावी, असं समस्त कोकणवासियांना नम्र विनंती आहे.
किती वेळा आलो याला बोललो मग काय दगड दिसत नाही घरी दगड दिसला ते
मग पाव एवढा पाणी आहे. चला.
हे दाखव
काय
हे बघ.
काय पेटकी तेवढीच राहिली.
अरे मोठा बेडकाचा फोटो काढला होत्या.
फक्त तुझे गेला किती आहे गटाचा तुझे किती होतं सगळी?
हा, माझे पासा गेले आता दूर निघून.
भेटले ना
ते खेकडा भेटत नाही मो पाण्यात ना जरा.
हम्म, पाणी कमी पाहिजे काय?
पाणी कमी पाहिजे.
पाणी कमी पाहिजे मोबातला की खेकडा भेटत नाही, पाण्यामध्ये जातात, दगडी खाली जातात, दगडी पलटी करायला भेटत नाही.
हम्म. हम्म. अं, दगडी पलटी करायचीच नाही ना आपल्याला पण.
विहीर कसा किलो भेटत?
शे.
दगडी दगडी लागतात.
कसा किरो भेटेल दगड नाही पडले तर?
दगडी खालचीच असतात ना ते?
नाही दगडी ना बाहेर बाहेर एका ठिकाणी चघायला येतात ना.
बाहेर येऊन तर हो पाण्यात नसा.
निघायला निघाली असं पाहिजे.
हम्म.
संध्याकाळची खेकडी चघायला येतात. आता हा, रात्रीची अशी
संध्याकाळची. हा,
हम्म.
अंधारातून आणि हा आला पुढे आणि नंतर मध्ये आले ना बाहेर, मग ते त्यांची काय मग ते जाऊन मागून पकडायचे असतात.
हम्म.
म्हणजे पाणी तुला दिसलं तर पाहिजे.
चिमोरी किरवा एवढा शातीर असतं ना, ते अनुभव ज्याला एवढा आहे ना अनुभव, की ते रात्री दिवसाच्या बाहेर नाही पडणार.
हा ही तशी
आणि ह्या धरला ना तर ह्या सुटणारच नाही.
नाही नाही मग दिवसाचे बाहेर पडतात कधी गरमीला.
हे पुरं तुकाच काढलं.
आणि गरमीला काय याला खाजे टाकतो म्हणून येणार ती विनागर नाही येणार.
हा गरमीला.
हम्म.
मतलब ते अं, गांडूळ असतात ना,
हम्म.
आणि ही आपल्याकडची चिंबोरी, ही आपल्याकडची चिंबोरी ओरिजिनल, ही मुंबईची ती डुप्लिकेट.
ते वळून त्याला लावायचे. ओरिजिनल ओरिजिनल.
ती हुशार पडली, त्यांना काय चव का काय आहे?
ती ब्लॅक असतात ना, काळी?
अरे ते एवढा असतो, याला तुम्हाला फोटो दाखवतो.
हा ही ब्लॅक. ह्याने मग
मुंबईच्या किरवीला कसं माहिती आहे, वरती किती रेस असतात, भरपूर असतात.
हम्म. लाल पण असतात ना काय काय?
ती समुद्रातली खे खेकडी
पांढरी लाल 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 लाल, त्यांना चव नाही.
लाल लाल.
आणि त्याच्या नांगड्या,
ही कशी, ही चिंबोरीची.
हम्म.
त्यांच्या नांगड्या ना बघा एवढे एवढे रेषा असतात. आणि गावठी कोंबडी किरवी बघा,
हे यांचं कसं पटकन चावायला येतात ही क- खेकडी चिंबोरीची.
ही
तुझी आता तब्येत अशी मी पाठवलं असं तुला यांच्यासोबत, पण
मुंबईची जास्त येतात.
नाही बघा केवढा आहे बघा,
तुझी आता तब्येत बिघडली म्हणून मी नाही पाठवलं.
मोबाईल मध्ये.
मुंबईची खेकडी कोण काय?
हम्म.
हम्म.
ती बघू दे
केवढा आहे बघा. जर खाल्ला
आणि त्यांच्या नांगड्या केवढ्या असतात रे एवढ्या?
केवढं.
पाणी जास्त असल्यामुळे आपल्याला काय खेकडे भेटले नाहीत.
ए मुंबईच्या खेकडीच्या नांगड्या केवढ्या असतात, एवढ्या लांब वशियार पडल्या त्याने असे असे लाव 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 त्या कोण खाई?
अगं ती ह्याची समुद्राची, ही समुद्राची
ही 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 भरगच्च असतात ना?
हा
हे
त्याचा
आणि ही
ओरिजिनल
स्टॅमिना किती आहे.
ही खेकडी आताच खायची.
बलच्याला सण नाही होत ते, ज्याला हीट आहे गरम आहे ना तुला सणच होणार नाही ते.
हम्म.
मन नाही होणार, मनाला गरम होणार.
आणि ही म्हणजे म्हणजे एकदम म्हणतात ना प्रोटीन, ही खेकडी.
प्रोटीन.
म्हणजे या महिन्यातली, या महिन्यातली खास
या महिन्यात.
ही
करून
आणि याचा असा जर घेतला ना,
खेकडी आहे ना, ही ह्याच महिन्यात खायची, भादव्याच्या महिन्यात.
भादव्याच्या महिन्यात,
पावसाळ्याचे वळगण निघतात ना तेव्हा त्यांना ते वशात लागतात.
हम्म.
आणि हे कसं आहे, लगेच थोडं अंगठा जर चुकलं ना ते एकदम उत्तम किरवा
हम्म.
म्हणजे कच्ची कच्ची
चिमोरीचा ना, हा किरवा लगेच
आणि आपण
कच्चा ना,
तोडायचा आणि लगेच असं चुपायचा,
नांग्या तोडतो ना, ह्याला रक्त नसतं,
हम्म.
त्याला ताकद असते, पाणी असतं,
नांगड्याला रक्त नसतं, म्हणजे खेकड्याला रक्तच नसतं. जिथे आपलं पाणी पिलं ना तो कसं प्रोटीन चांगलं मिळतं ना.
लय भारी आती उत्तम.
मग पहिले ती लोकांची जुनी हाडं होती तर मग कारण काय, हे असंच खाणं ना त्यांचा,
कच्चं मांस, कच्च्या मुर्ग्या खायच्या पाण्यातल्या.
गावठी भाज्या, रानटी भाज्या.
गावठी भाज्या, रानटी भाज्या, त्यामुळे दणकट होती.
अरे आमच्या आजोबा तर आता जे बैलाला चाळ कापून आणतात ना, तशी कुरडूची भाजी कापून आणायची बाबा, कुरडूच्या भाकरी. आणि भा भा तवा कुठं हे नाही ना, मग कोंडा माहिती ना आपला भाताचा
एक नंबर.
हम्म.
कोंडा,
हम्म.
अरे आमचा आजोबा, यांचा आजोबा अं, महिन्यात ना एकदा चहा बनवायचे,
कोंड्याच्या भाकऱ्या
हम्म.
एवढी पिटली भरून पियाचे. हा खरोखर विचारा, महिन्यात ना एकदा गुलाची चहा आणि एवढी पिटली करणार.
एकदा गुलाची चहा. आणि तेव्हा साखर बिखर ना,
पण ते चेहरा चव काय गुलाची चेहरा चव काय ते दुधात टाकायला.
हम्म.
साखर नाही ना पहिली साखर, म्हणजे ज्याच्याकडे साखरचा चेहरा तो मोठा गुळ.
हम्म. तो मोठा मोठा.
आणि आता कसं होतं, ज्याच्याकडे गुळाची चहा तो मोठा.
तो मोठा.
आता गुळाला डिमांड खूप आहे.
पण व- महिन्यात ना एकदा प्यायची, पण ती पितली भरून म्हणजे ताटली भरून एवढीच प्यायची.
आपली कहावत असेल ना पीठ म्हणायची, ती भावी एकदाच पियायची, महिनाभर लागत.
मन आटला पाहिजे महिनाभर.
छे.
पुन्हा एकदा भेटू. ही एक पिशवी आणली मी, ती फुल भरलेली असेल आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच पुढच्या वेळेस. तर नक्की भेटू आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ते बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे आपलं सगळे व्हिडिओ तुम्हाला पोहोचत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय कोकण.